आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर नगरपरिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची जाहीर प्रचार सभा. Dhule जिल्ह्यातील शिरपूर नगरपरिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची जाहीर प्रचार सभा झाली. खासदार श्रीकांत शिंदे यांनी आपल्या भाषणात ठाकरे सेनेच्या विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला हे महाराष्ट्रानं पाहिलंय. हे फक्त महाराष्ट्रात घडू शकतं. एकनाथ शिंदे बंड करत आपल्या सहकाऱ्यांसह बाहेर पडले तेव्हा ते म्हणायचे, यांचं सरकार किती दिवस टिकेल, या शिवसेनेचं काय होईल? मात्र ही शिवसेना आता दिवसेंदिवस अधिक मजबूत झाली आहे, असं म्हणत यावेळी खासदार शिंदे यांनी ठाकरे सेनेवर निशाणा साधला. शिवसेना ही फक्त निवडणुकांमध्ये आश्वासन देणारी नाही तर आश्वासनांची वचनपूर्ती करणारी आहे, असं म्हणत खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिरपूरकरांना शिरपूरच्या विकासासाठी शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचं आवाहन केलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं स्वाभिमानासाठी बंड केलं होतं, अगदी त्याच पद्धतीनं शिरपूर शहरात देखील बंड झाल्याचं म्हणत शिरपूरच्या विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. दरम्यान शिरपूर नगरपालिकेवर शिवसेनेचाच झेंडा फडकेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्यामधूनच लोक लागणार आहेत, आपल्यामधूनच लोक लागणार आहेत, तरच आपल्याला न्याय मिळेल. आपल्याला काय दुःख होतं ते दुःख जे आहे ते त्यांना समजलं पाहिजे, तरच आपल्याला ते न्याय देऊ शकतात. जे दुःख शिंदे साहेबांनी भोगलं, जे शिंदे साहेबांना कळलं, म्हणून शिंदे साहेबांनी न्याय देण्याचं काम 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये केलं. आणि ते किती वर्षापासून राहतात, कित्येक वर्षापासून जे आहे या वेगवेगळ्या एरियामध्ये आपण या ठिकाणी राहता. आदर्श नगर असेल, अंबिका नगर, वाल्मिकी नगर, किस्मत नगर, क्रांती नगर, जनता नगर, भरतसिंग नगर, रामसिंग नगर, नथू नगर, मातांगवाडा, अजून कुठला राहिलाय का? फुले नगर, ईदगाह नगर, जेवढे जेवढ्या जेवढ्या ठिकाणी प्रश्न आहेत हे सगळं जे आहे तिथे खोटं पोकळ आश्वासन नाही. मंजुळाताई गावित जे आहेत त्या बाजूलाच आहे तुमच्याकडे आमदार. भुसे साहेब जे आहेत हे इथे या विभागाचं नेतृत्व करतात आणि आम्हाला जे आहे आपल्या पुढे जे आहे ते आजच यायचं नाही, डायरेक्ट 5 वर्षानंतर नाही, सारखं सारखं आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे. तर पोकळ आणि खोटी आश्वासनं देण्यासाठी इथे आलो नाही, आपल्याला वचन देण्यासाठी आलो आहे. हे आमचं वचन आहे की आपल्या ज्या ज्या समस्या आहेत या सर्व समस्या ज्या आहेत त्या सर्व समस्या दूर शिंदे साहेबांच्या माध्यमाने जे आहे ते आम्ही या ठिकाणी करतो. आम्ही जे इथे आलोय फक्त आपले जे आहे ते मत मागण्यासाठी नाही आलो, आपला विश्वास आणि आपला आशीर्वाद आम्हाला पाहिजे. आपले जे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न जे आहेत हे आमचे आहेत, हे समजून जे आहे ते आम्ही काम केलं. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते ना, तेव्हा एका घटकाला जेव्हा योजना आम्ही देत होतो तेव्हा दुसरा घटक यायचा, आमच्याकडे पर्यंत पोहोचायचा, आम्हाला गाठायचा आणि आम्हाला विचारायचं की या लोकांसाठी तुम्ही योजना केली, आमच्यासाठी पण योजना करा. लगेच शिंदे साहेब असतील, भुसे साहेब असतील, भुसे साहेब तुम्ही साक्षीदार आहात की किती लोकांसाठी जे आहे, चल हे आले तुमचे किती लोक आहेत त्यांच्यासाठी योजना बनवा, त्यांच्यासाठी पॉलिसी बनवा. अरे सरकारचं कामच हे आहे की सर्वसामान्यांना जे आहे न्याय देण्याचं काम सरकारचं आहे. तेच काम जे आहे महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये झालं, म्हणून मोठं यश जे आहे ते आपण महायुतीच्या सरकारला दिलं, बरोबर ना? नाहीतर आपल्यापर्यंत सरकार पोहोचलं नसतं, शेतकऱ्यांपर्यंत सरकार पोहोचलं नसतं, महिलांपर्यंत सरकार पोहोचलं नसतं, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सरकार पोहोचलं नसतं, तर तुम्ही मतदान केलं असतं का? दिलं असतं का मतदान? नसतं. शिंदे साहेबांनी उठाव केला, त्यांच्याबरोबर दादा भुसे साहेब असतील, आपल्या आमदार मंजुळाताई गावित असतील, हे सर्व सहकारी असतील. हे जेव्हा उठाव करून गेले तेव्हा लोक म्हणाली की हे सरकार जे आहे किती दिवस चालेल, शिवसेनेचं काय होईल, शिवसेना किती दिवस जे आहे ही त्या ठिकाणी टिकू शकेल. पण आज 3 वर्ष झाले, शिवसेना पहिल्यापेक्षा अधिक मजबूत जी आहे ती या ठिकाणी उभी आहे. म्हणून आज शिवसेनेवरती विश्वास ठेवून हेमंत पाटील सारखे कार्यकर्ते जे आहे आज शिवसेनेमध्ये आले. गेले अनेक वर्ष एका पक्षाशी एकनिष्ठ राहून जे आहे ते हेमंत पाटील आणि त्यांच्या परिवाराने काम केलं. सर्वसामान्यांसाठी जे आहे शेकडो एकर जी आहे ती जमीन देण्याचं काम केलं आणि आज त्यांच्यावरती ही परिस्थिती आली का? तो स्वाभिमान जो आहे, हा स्वाभिमान कुठेही जो आहे, हा स्वाभिमानी माणूस जो आहे तो गहाण ठेवू शकत नाही. म्हणून शिंदे साहेबांनी उठाव केला आणि आज हेमंत भाऊंनी या ठिकाणी उठाव केला. शिंदे साहेबांबरोबर सगळी जनता जी आहे ती उभी राहिली. शिंदे साहेबांनी
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.